नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कोनापुरे चाळ परिसरातील 54 लाखांच्या ड्रेनेज लाईन कामाचं भूमिपूजन. कोनापुरे चाळ परिसरात नवीन ड्रेनेज लाईन, घरजोड कनेक्शन तसेच ड्रेनेज पाईपलाईन टाकण्याच्या कामाचा शुभारंभ खासदार praniti shinde यांच्या हस्ते संपन्न झाले. माजी नगरसेवक चेतन नरोटे, श्रीदेवी जॉन फुलारे, विनोद भोसले, बसवराज म्हेत्रे यांनी खासदार praniti shinde यांचे आभार मानले. स्थानिक रहिवाशांनी दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या समस्येवर उपाययोजना झाल्याचं समाधान व्यक्त केलंय. या कार्यक्रमात जिल्हा समन्वयक मनोज यलगुलवार, बसवराज म्हेत्रे, कॉम्रेड रंगनाथ मरेड्डी, शिवराम जगले, शंकर मॅगघेरी, शांतराज म्हेत्रे, रवी आसादे, मालिक जगले, नागनाथ जोगळेकर, रुपाली सतीश म्हेत्रे, सिद्धालिंग पल्ले, रवी गाडे, शाहू सलगर यांच्यासह या परिसरातील नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्यांना तुमचं काही पडलं नाहीये. जर खरं असतं तर सत्तेत नसून सुद्धा जे लोकांबरोबर राहतात ना आमच्यासारखे, ते खरे माणसं असतात. सत्ता नसून सुद्धा आपण एकमेकांना साथ दिली आहे. मी असं म्हणत नाही की मीच तुम्हाला दिली, तुम्ही पण मला साथ दिली, तुम्ही पण मला लहानाचा माझा हात धरून मला आमदार बनवलं. मी ते कधीच विसरणार नाही आयुष्यभर. मी काय म्हणाली, माझं राजकारण सत्तेसाठी नाही आहे, मला त्याच्यात काही रसच नाही आहे की कोणाची नगर परिषद आणि कोणाची ग्रामपंचायत. मला चुकल्या चुकल्यासारखं वाटतं जेव्हा मी लोकांना भेटत नाही तो, तेव्हा मला चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. आज खरं तर आजची संध्याकाळ मला खुश वाटतंय, कारण.